शिवछत्रपती शिवाजी महाराज केवळ 50व्या वर्षाच्या कालावधीमध्ये विजापूर आणि दिल्ली या राजसत्तांना पाणी पाजले आणि महाराजांनी हिंदू धर्माला राजसिंहासन प्राप्त करून दिले. या सर्व घडलेल्या इतिहासाची सुरुवात ही झाली ह्याच raireshwar गडावरून. वयाच्या 16व्या वर्षी शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात कान्होजी जिदे, बाजी पालसकर, तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, येसाजी कंक, सूर्याजी काकडे, बापूजी मुगदल, नरसप्रभू गुप्ते, सोनपंत डबीर या आपल्या 12 मावळातील सवंगडी यांच्या साथीने 27 एप्रिल 1645 रोजी स्वराज्य उभं करायची शपथ घेतली. याच पवित्र झालेल्या धरणीला, याच पवित्र झालेल्या मंदिराला म्हणजेच रायरेश्वराला आपण आज भेट देणार आहोत.
तर सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर लास्टचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, कारण की तो व्हिडिओ खूपच थ्रिलिंग झालेला आणि आपलं ड्रोन वगैरे तिथे हरवला गेला. बट आत्ता आपण अजून एक मस्त अशा व्हिडिओ घेऊन येतोय आणि तो आहे raireshwar. तर रायरेश्वरबद्दलची हिस्ट्री आज आपण जाणून घेणार आहोत. आत्ता आपण आलेलो आहे जो भोरचा जो ब्रिज आहे त्याच्या थोडंसं पुढे शिंदेवाडी रोडला राईट साईडला गेल्यानंतर, म्हणजे हा जर बघत असाल मागच्या साईडला चौक आहे, तुम्हाला रोड दाखवण्यासाठी इथे थांबलो. आता आपण पुढची जर्नी कंटिन्यू करू.
मित्र बोलला, गाडीवरून स्टँड करताना जो कोण हरेल तर तो वडापाव देणार. मग काय, आपला मित्र स्टँड करता करता आडवा झाला. त्याच्यानंतर आपण स्टँड केला आणि निघालो थेट फुकटचे वडापाव खायला.
टाकायचा होत नाही का इथं कडा इथं ठेवायचा. इथून 20 किलोमीटरवरती आपलं केंजळगड आणि raireshwar हे दोन किल्ले आहेत. तर अशा प्लेसवरती येऊन थांबलो जिथे पूर्ण निसर्गानं समृद्ध असा हा एरिया आहे.
किल्ले raireshwar आणि केंजळगड हे पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील एक गड किल्ला असून हा भोरपासून सुमारे 62 किलोमीटर अंतरावरती पडतो. तसा बघायला गेला तर रायरेश्वराचा इतिहास हा छत्रपती शिवाजी महाराज यांनी घेतलेल्या शपथीमुळे जास्त मानला जातो. हा किल्ला पुण्याहून एका दिवसात पाहण्यासारखा आहे. दाट झाडी, खोल दऱ्या, उंच उंच सुळके, अस्ताव्यस्त पसरलेली पठारे, लांबच लांब सोंडा आणि आडवळणी घाट यामुळे हा परिसर तसा दुर्गमच आहे.
तर गाडी वगैरे काय बंद नाही. पोचलोय आपण लगभग रायरेश्वराच्या डोंगरावरती आणि आपण इथं का बसायचं रिझन तुम्हाला बघायचं आहे. बघा, उठा उठा.
एवढं भयानक वार आहे ना, खाली बसा खाली बसा, नाही ते खूपच वार आहे, त्यामुळे इथे बसलो. आता आपण इथे थोडं एन्जॉय करूया आणि then आपण पुढे जाऊया, गड बघूया कसं आहे.
नुकताच पावसाळा जायचा व थंडी यायचा हा काळ, ह्या काळामध्ये निसर्गाची आसमंत देखाव्याची बौछार आपल्याला पाहायला मिळते. Raireshwar व केंजळगड हे दोन्ही गड एका समोरासमोर असून हे एका दिवसामध्ये कंप्लीट आपण करू शकतो.
गेल्यानंतर पायऱ्या चालू होत्या डायरेक्ट आणि तिथून आपल्याला पायऱ्यातून वर जायचं आहे. म्हणजे जास्त हार्ड नाही आहे, तर तुम्ही लहान मुलं असो किंवा घरातले वृद्ध असतील कोणीही चढू शकता. तर आपण पटकन जाऊ.
अगदी गडाच्या पायथ्यालाच गाडी जाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे, याच्यामुळे गडावर चढाई करणे सोपे जाते. 20 मिनिटाची चढण पार केल्यानंतर आपण गडावर जाऊ शकतो. सह्याद्रीच्या विविध रूपांचा आस्वाद या ठिकाणी घेता येतो. परिसर निसर्ग सौंदर्याने नटलेला असून या गडावर Raireshwar पठाराची लांबी 11 किलोमीटर आहे व रुंदी आहे 1.2 किलोमीटर. किल्ल्याची भटकंती करणारे रायगडला भेट देण्या अगोदर Raireshwarला भेट देतात.
इकडं पुढं पांडवलेणी आणि ते बघा ते टोक दिसतंय ना,
हां हां हां, 7 रंगाची माती वेगवेगळी, पण ती आता पावसात दिसेल का?
नाही ती बसली खाली चिप केळजागड.
बसली असेल ना आता. केंजळगड. हां,
आणि ते बघा ते नवरा नवरीचा डोंगर, ह्यो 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 सामने
कुठला वाला? यो यो यो. हां हां, आणि कुठला तर गड दिसतो ना इकडे?
तो ते बघा कंबाळगड, कंबाळगड.
कुठला गड? कमळगड. कमळ. बाबा येतो पुढं मग, आहे ना तुम्ही?
या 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 मंदिरात या.
हो हो, चालेल चालेल. तर बाबांनी थोडीफार माहिती दिली आहे का? बरं बरं बरं, ठीक आहे. याच्यामध्ये ना कुठलं लोकेशन म्हणजे हे सगळं आपण फिरलो असेल, बट आपल्याला माहीत नाही, कारण की इकडे 2-3 गड दिसतात. आपलं mahableshwar, वाई, पाचगणी वगैरे सगळे या साईडलाच आहे. तर आणि ही अशी फुलं बाय कसल्या मोसममध्ये आलो. आणि सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर इकडे थंडीच्या वातावरणामध्ये अजून फुलं भारी दिसत असतील, वातावरण अजून भारी दिसत असेल. आता थोडं थोडं धुकं, थोडंसं ढग आहे, बट त्याच्यानंतर
निसर्गाने समृद्ध असा हा किल्ला, ज्याच्या चारी बाजूस निसर्गाने फुलाची केलेली उधळण जणू बहरूनच येते. आम्ही थोडं लेटच गडाला भेट दिली होती. सहसा सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये इथे विविध प्रकारची फुले पाहायला मिळतात. गडावरील प्रत्येक गोष्ट खूप आवर्जून आणि टाइम काढून देवाने बनवली असेल असे वाटते.
27 एप्रिल 1647 रोजी शिवाजी महाराजांनी ह्या गडावरती शपथ घेतली होती की हे स्वराज्य आपल्या ताब्यात आणायचं. मुघलांपासून, इंग्रजांपासून ही मराठी भूमी ही काबीज करणं, त्यांच्याकडून घेणं किंवा त्याच्यावरती सत्ता करणं, हे शिवाजी महाराजांनी ह्या गडावरती सुरुवात केली होती. आणि आपलं एवढं नशीब भारी की आपल्याला इथे यायचा मौका मिळाला आणि तो गड आजही सुस्थितीत आहे. तर हे बघून खूप भारी वाटलं आज. ह्या गडावरून तुम्हाला काही गड दिसत असतील, जसं की ह्या साईडला तुम्हाला राजगड दिसेल, थोडासा क्रॉस तोरणा दिसेल थोडासा क्रॉस रायगड दिसेल, तिकडे जांभळ धरण आहे. हे बघा लगेच ढग उघडलं. आत्ता तर इथं सगळं धुकं होतं, परत उघडलेलं आहे.
परत उघडलेलं आहे.
असाच खेळ चालू आहे बघा.
असाच उन्हा सावलीचा खेळ चालू इथं, उन्हा सावलीचा खेळ.
आता चला आपण ऊन सावलीचा खेळ, मध्येच पाऊस, मध्येच काय चालू होते. तर चला आता आपण मंदिरापाशी जाऊया.
तो चलिए शुरू करते.
मंदिर सुरू करते. हे एक गौमुखचं पाण्यासाठी केलेली म्हणजे पहिलीच पुरातन काळातली सोय आहे.
हौद हौद.
हौद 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 हौद.
हौद हौद म्हणू शकता तुम्ही याला, हौद.
तर हे गौमुखमधून पाणी येतंय आणि ते फिल्टर होऊन म्हणजे तिथून खाली पडतंय. तर इथं जशी पाटी दिलेली आहे, तर त्यांचं म्हणण्याचा असा अर्थ आहे की ते हे जे पाणी आहे ते पुढचं जे आपलं रायरेश्वराचं मंदिर आहे ना, तिथे पूजा अर्चना करण्यासाठी केली जाते.
हरकत नाही.
त्यासाठी इथे जाऊन खाली घाण करू नका. आणि घ्यायचं असेल तर चप्पल वगैरे काढूनच लोक इथे तोंड बिंड धुतात, पण त्यांना बाहेरच धुवायला सांगितली. इथे पाणी खूपच भारी आहे, खूप थंड आहे. इथे बसून तुम्ही पाणी वगैरे प्राशन करून पुढं मंदिराकडे जाऊ शकता.
नग नग नग.
तर चला आता आपण पुढे जाऊ. नग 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 नग. तर आपण गडावरनं जेव्हा आलो का नाही, तर तेव्हा बघा तिथून 20 मिनिटाच्या अंतरावरती इथे हा मंदिर लागतंय. हे रायरेश्वराचं मंदिर आहे. की हा इतिहास आहे, हा इतिहास आपण बघितला पाहिजे, अनुभवला पाहिजे आणि शिकला पाहिजे. तर आता आपण मंदिर बघूया. शिवाजी महाराजांनी इथं बऱ्याच गोष्टी शिकलेल्या आहेत, बऱ्याच गोष्टी समजलेल्या आहेत. इथेच त्यांनी स्वराज्य स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता. तर त्या मंदिराला आपण भेट देऊयात. चला.
Raireshwar मंदिरात प्रवेश करताना काही गोष्टींची काळजी आपणच घ्यावी, जसं की चप्पल बाहेर काढून मंदिरात प्रवेश करायच्या आधी हातपाय धुवूनच मंदिरात प्रवेश करावा, कारण या मंदिराला एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी इथे स्वराज्याची शपथ घेतली होती. त्यामुळे या मंदिराला मराठी रियासतीच्या इतिहासात खूप पवित्र स्थान आहे. महाराजांनी मुठभर मावळ्यामध्ये धर्मप्रेम जागृत करून त्यांना लढायला शिकवले आणि स्वराज्याची कल्पना दिली. हिंदवी स्वराज्यासाठी मुठभर मावळ्यांनी जीवाची पर्वा न करता स्वतःला झोकून दिले. इथूनच महाराजांनी हिंदवी स्वराज्याची घोषणा करून स्वतःला राज्याभिषेक करून घेतला आणि हिंदू धर्माला राजसिंहासन प्राप्त करून दिले. छत्रपती शिवाजी महाराजांना आपले भाग्यविधाते म्हणून जनता पाहू लागली.
पाठी साईडला बघत असाल तर ते रायरेश्वराचं मंदिर आहे आणि त्याचं आपण दर्शन घेतलं. हेच आहे ना, खूपच भारी आहे आणि इथे बऱ्याच असं ऐतिहासिक गोष्टी घडलेल्या आहेत. तर खूप समाधान वाटलं इथं आल्यानंतर. तर आता जाऊया आपण पुढे. चला. इथे पाणी जास्त असेल ना, त्यासाठी हा पूल बनवलाय बघा. आणि आपण त्या गावाकडे निघालोच, कारण की जी 7 वेगवेगळ्या कलरची माती आहे ना, ती ह्या साईडलाच आहे. तर ह्या गावातून क्रॉस होऊन आपल्याला पुढे जायचं आहे. तर आता तिथे आपण खायचं काहीतरी ऑर्डर देऊ आणि मग ती माती बघायला जाऊयात. चलो बाय, चलो. फुलं इकडेच आहेत का?
73.
फुलं या साईडला आहेत, काही या साईडला आहेत रस्त्याच्या आजूबाजूला. आणि काही लोक म्हणजे फुलं जी रेअर आहेत ना, ते झाडांमध्ये किंवा आजूबाजूला असतात.
ते मागाशी बोललं ना तू की ते
परत हां, पॅच आहेत ते या साईडला आहेत. तर तुम्हाला जाताना या साईडून यावं लागेल.
लांब आहे का ते?
पण रस्ते वगैरे खूप आहेत ना,
हे कोणता जिल्हा येतो दादा?
हां, समजायचं नाही
पुणे पुणे
गाई वगैरे खूप जातात, तर तिकडून गाईड नेसेसरी आहे
ना.
भोर जिल्ह्यात आहे, भोर
तुम्हाला.
हे कोणता जिल्हा आहे?
तालुक्यात आहे,
हे भोर तालुक्यात, भोर तालुका, पुणे जिल्हा.
बोर बोर हो.
हो हो.
पुणे जिल्हा.
पुणे जिल्हा आहे का?
हां, तर तिकडे एक पोल आहे आणि इथे एक घर आहे, तर त्याच्या साईडला 7 रंगाच्या वेगवेगळ्या माती आहेत. तर जसं आपण आलो आहे ना तर पूर्ण नाही का पाय वगैरे स्लिप होते बराच, तर येताना व्यवस्थित या आणि तो पोल लक्षात ठेवा. तिथून आपल्याला खाली 7 रंगाची माती मिळते. तिथं थोडं मातीचा नमुना दिसला, म्हणजे 7 वेगवेगळ्या कलरची माती आहे, ती आता जवळच आले. तिथे आपल्याला थोडे सॅम्पल भेटले त्याचे, काही लोकांनी टाकले असतील. तर येल्लो कलर, येल्लोच का दिसते मला काय कळत. हां, ही एक आहे लाल येल्लो, म्हणजे इथे कुठेतरी नियरच आहे. रायरेश्वरवरती पांडवकालीन मंदिर व्यतिरिक्त बऱ्याच गोष्टी पाहण्यासारख्या आहेत, जसं की 7 रंगाची माती मिळते, पांडवकालीन लेणीसुद्धा आहेत, गोमुख कुंड आहे. इथेच तुम्हाला छान असा सूर्यास्त आणि सूर्योदय दोन्ही पाहायला मिळतो. अस्विल खिंड म्हणजेच नारकिदा, रायरेश्वराचे पठार हे अराउंड 11 ते 12 किलोमीटरवरती पसरलेले आहे. इथे असणार ते, इथे 100% इथे. तर बघूयात चला, वेगवेगळ्या कलरमध्ये माती आहे तिथे. तर मित्रांनो आपण आलेलो आहे त्या स्पॉटवरती जिथे 7 वेगवेगळ्या कलरचे माती मिळत आहेत आणि त्याचे सॅम्पल आता आपण सध्या गोळा करणार आहोत. तर जर बघायला गेलं ना तर बघा या साईडला आहे ना रेड आहे, इकडे थोडं येल्लोइश आहे, इकडे ग्रीनिश वाटते, तिथे थोडंसं ब्लूइश आहे, तिथे ब्लॅकिश आहे, परत तिकडे पर्पल टाईपमध्ये आहे आणि इकडे थोडंसं रेड वाटते किंवा रेड इथे पण आहे. तर असे थोडे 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 कलर्स आहेत आणि हेच आपण आता कलेक्ट करतोय आणि याचं सिम्पल तुम्हाला फोटो किंवा या व्हिडिओमध्ये दिसेल. तर ॲक्च्युअल कसं झालं असेल हे याचं काहीच आपल्याला अंदाजा नाही आहे, पण निसर्गाचीच देणगी बोलता येईल. तर आता सॅम्पल आपण बघूयात आणि then आपल्या मार्गाला लागू, कारण की 5 वाजत आले, लेट झाला आहे खूप आणि बऱ्याच आता आपल्याला डिस्टन्स कव्हर करायचं आहे पुण्यासाठी. तर आता इथले सॅम्पल बघूयात, इथला थोडंसं बघूया लोकेशन आणि आपण घरचा मार्ग पकडूयात. असा ब्लूइश दिसतोय, इकडे थोडीशी काळी आहे, हां इकडे पर्पल आहे, इथं रेड आहे, इथं सॉरी ऑरेंज टाईपमध्ये. खूप भुसभुशीत आहे बरं का माती, पण चुन्यासारखी वाटते सेम. आता वरती आपण काही सॅम्पल गोळा केले. आपण हे मातीचं ढिगारा क्रॉस करतोय, त्या साईडला पूर्ण हे पठारच पठार आहे आणि हे फुलानं झाकून गेलेलं आहे. भयानक वार आहे, भयानक. तर आता आपण खाली जाऊ, कारण की वाऱ्याचा वेग खूप वाढलाय आणि पाऊस यायचे पण बरेच चान्सेस आहेत. हे रायरेश्वराची पूर्ण भटकंती आपण आज कंप्लीट केली. आता 5:30 वाजलेले आहेत बघ. आलेलो आपण रिकाम्या पोटी, पण इथं आल्यानंतर खूप अशी भूक लागलेली. थोडंसं मातीचे वेगवेगळे प्रकार बघून इथे raireshwar fort कॅम्पिंग इथे आपण थांबलो आणि थोडंसं खाल्लं. तर म्हणजे घरगुती प्रकारचं पूर्ण जेवण होतं.
आणि भावाभावांनी बनवलेलं हे पूर्ण सेटअप आहे आणि खूप अशी मस्त चव आहे. आणि केव्हाही तुम्ही आलात ना तर इथे नंबर वगैरे आहे, तर मी डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण डिटेल्स देईन आणि त्याचा फोटो पण इथे तुम्हाला आल्यावरती दिसेल. इथे आल्यानंतर यांना कॉल करा. जेवण, tent वगैरे ऑल ओव्हर तुम्हाला सगळं मिळून जाईल इथे. तर संदीप भाऊने आपल्याला खूप मदत केली इथे, बऱ्याच गोष्टी सांगितल्या इथल्या खाण्याबद्दल, सगळं म्हणजे एकदम बेस्ट होतं आणि कमी प्राईजमध्ये होतं. तर आल्यानंतर केव्हाही तुम्ही पण व्हिजिट करा इथे. तर संदीप भाऊ धन्यवाद.
हो, thank you sir.
next मंथमध्ये आपला प्लॅन असेल मोस्टली, तर आपण ट्राय करू इथे येऊन कॅम्पिंग वगैरे करायचं. तर आपण आत्ता व्हिडिओ हा इथेच क्लोज करतोय आणि हे हॉटेल लक्षात ठेवा. तर आपण खाली जाऊयात आणि तिथून आपण परतीच्या वाटेला लागू. ठीक, चल धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद संदीप भाऊ.
तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ इथे संपत आहे आणि हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका. वाढतात वाढतात वाढतात.
सबस्क्राईब, एक एक लाईक, एक सबस्क्राईब.
तर
ओके मित्रा.
ओके.
चला.
चल ब्रो, मस्त येतो परत.
हां, या नेक्स्ट टाइम कॅम्पिंगला.
हो हो हो, लय वेळा लय वेळा.
कॅम्पिंगला तर तुम्हाला मंदिराच्या या साईडला पण घर आहेत आणि इकडे पण घर आहेत आणि गायदार इकडून रस्ता आहे. इथून जाऊन तुम्ही गाई वगैरे म्हणजे गाई येऊ शकतात असा रस्ता आहे.
हा का
हे नाकिंदाचं शेवटचं टोक आहे Raireshwarचं.
हे नाकिंदे काय आहे?
इथून नाकिंदा असं टोक आहे की तिथून, हा तर तिथून आहे ना तुम्हाला रायगड पण दिसतो आणि प्रतापगड पण दिसतो.
भारी आहे म्हणतात बघायला,
एवढं म्हणजे हो हो उंच आहे.
पण उंच आहे का तो?
इथून सातकडे एकावर एक आहेत आणि ह्या जो पॉईंट आहे ना तर हा थोडा कर्व आहे. तर इथं आलाय आणि इथून ह्या कडेला एक इथं होल आहे आणि इथून तो होल दिसतो. होलामधून तिकडचा भाग थोडाफार दिसतो.
अच्छा, त्या तिकडून रायगड पण दिसतात.
राजगड तर या साईडला आहे.
हा, आणि आता आपण तुम्ही सातरंगाच्या मातीपाशी गेले ना तर तिथूनच आहे ना तुम्हाला राजगड, तोरणा आणि पुण्यातला सिंहगड.
बरोबर. हा ते ढग होतं त्यामध्ये.
परत तुम्ही येताना एक तुम्हाला डॅम लागला असेल भाटघर डॅम, तो इथे असं समोर, तर हा पण दिसतो एकदम क्लिअर.
हो हो हो.
इथं नीरा देवगड डॅम आहे, हा पण दिसतो असं. आणि या साईडला हा जांभळी बंदर आहे. जर तुम्हाला raireshwar टू mahableshwar ट्रेक करायचा असेल, केंजळगड समोर.
तिथं येताना एक किल्ल्यागत दिसत होतं रे अलीकडे, एक 10-15 किलोमीटर डाव्या साईडला. नाही तो नाही रे,
हा हा, रोहिडा, रोहिडा आहे.
येताना येताना तेरडाचं
रोहिडा होता का तो?
हो, तो रोहिडाच आहे. बाजारवाडीमधून रस्ता आहे, भोरमधून तुम्ही जाऊ शकता. आणि जर या साईडनं जायचं असेल ना तर नाटंबी म्हणून एक गाव आहे, तर तिथून तुम्ही राईट घेऊन जाऊ.
हे केंजळगड आणि दोन्ही एकत्र होतं काय एका दिवसात?
हो, आरामात होतं. तर तुम्हाला हा पहिला करावा लागतो आणि नंतर हा, कारण की हा खूप सोपा आहे किल्ला
लवकर आला तर सकाळी.
छोटा आहे ना?
आणि हा फिरायला थोडा वेळ लागतो.
नाही, हे लय 16 किलोमीटर आहे काहीतरी.
इथून डायरेक्ट 18 किलोमीटर लेंथ आहे स्ट्रेट.
बापरे, स्ट्रेट.
अशी लाईन केली तर खूप आहे. आता इथे अशी 4-5 किलोमीटर आहे आणि या साईडला काही ठिकाणी खूप कमी आहे, म्हणजे हाफ किलोमीटर वगैरे असं.
रायगड बी दिसतो इथून?
हो, रायगड पण दिसतो.
हा दिसतो ना त्या नाकिंद टोकापासून.
नाकिंदे टोकाला गेलं तर तिथून प्रतापगड पण दिसतो असं.
अरे बापरे.
अरे तिकडे एरिया आला ना पूर्ण.
नाही,
हा
हो हो, प्रतापगड या
रायगड प्रतापगड तर इथं झालं महाबळेश्वरच्या ह्याच्यात.
कोकणात आला ना ह्या साईडला
साईडला आणि महाबळेश्वरचा टॉवर पण इथून दिसतो इथून.
होय का?
तर हे पाचगणी आता क्लिअर नाही दिसत. आता समोर बघा तो फ्लॅट
दिसतो ना इथून.
हां हां हां, बरोबर.
दिसतो का धुक्यामध्ये वरती, तो कमळगड आहे.
हां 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 हां,
त्याच्या लेफ्ट साईडला नवरा नवरीचा डोंगर पण दिसतो, माथे घाट वगैरे बोलतात ना तसं.
तो बघितला नवरा नवरीचा डोंगर.
त्या पलीकडं पाचगणीच आहे लगेच, ते पण दिसतं.
रोहिडा.